नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की 10 जानेवारी 2024 पहिली मंत्रिमंडळ बैठक जी आहे ती यावर्षीची पार पडलेली आहे आणि यामध्ये जो एक महत्त्वाचा निर्णय आहे तो आपल्या राज्याचे मुख्यमंत्री व इतर मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. तर तो काय आहे तो आपण आज येथे अशा प्रकारे पाहूया. तर पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 1 लाख रुपये अनुदान. तर मित्रांनो, या प्रकारे जो निर्णय आहे तो आहे. तर आता हा जो निर्णय आहे तो तुम्हाला सविस्तर मी पूर्ण कसा आहे तो वाचून दाखवतो. त्याची PDF पण आपण येथे सोबत आपल्या व्हिडिओमध्ये जोडलेली आहे. मुख्यमंत्री सचिवालय जनसंपर्क कार्यालय मंत्रिमंडळ बैठक बुधवार दिनांक 10 जानेवारी 2023. ग्राम विकास विभाग पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना 1 लाख रुपयाचे अनुदान. तर मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेत अंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान वाढ करून 50,000 रुपये जे अगोदर देण्यात येत होते ते आता 1 लाख रुपये देण्यात येणार आहे, असा निर्णय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. केंद्र व राज्य शासनाच्या सन 2024-24 अंतर्गत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेत आहे. त्या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच शहरी, राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या अंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तथापि या योजनेतील काही घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहत होते. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामपंचायत क्षेत्रात नागरिकीकरणामुळे सद्यस्थितीत जागेच्या किमती पाहता पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान आता 1 लाख रुपये करण्याचा जो निर्णय आहे तो आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही होती नवीन अपडेट जी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला जो निर्णय आहे तर तो निर्णय आपण आता इथे पाहिला आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया.